ग्रामीण भागातील होतकरू विद्यार्थी घडवण्याचं काम भोसले सरांनी केले. संध्याताई दुधगावकर. ज्ञानोपासक शिक्षण संस्थेच्या माध्यमातून गेल्या बत्तीस वर्षापासून अशोक भोसले सरांनी होतकरू विद्यार्थी घडवण्याचं खरं काम केलं असल्याचं प्रतिपादन डॉक्टर संध्याताई दुधगावकर यांनी केलं. बोरी येथील ज्ञानोपासक विद्यालयातील पर्यवेक्षक शिक्षक अशोक भोसले हे सेवानिवृत्त झाले. त्यांच्या सेवानिवृत्तीचा निरोप समारंभ बोरी येथील ज्ञानोपासक विद्यालय आणि ग्रामस्थांच्या वतीने तीस ऑगस्ट रोजी शिवनिर्मल मंगल कार्यालयात आयोजित करण्यात आला होता. त्यावेळी डॉक्टर संध्याताई दुधगावकर बोलत होत्या. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर संध्याताई दुधगावकर या होत्या. व्यासपीठावर प्रमुख पाहुणे म्हणून शाळेच्या मुख्याध्यापिका दुर्गा देशमुख आणि जिल्ह्यातील मुख्याध्यापक उपेंद्र दुधगावकर, रामजी टाकळगव्हाणकर, राजेश तलवारे. यावेळी डॉक्टर दुधगावकर म्हणाले की, खरा माणूस घडवण्याची प्रयोगशाळा म्हणजे शालेय जीवन हे असतं. ते जीवन घडवण्यासाठी शिक्षकांनी आपलं कार्य बजावले पाहिजे. विद्यार्थी मातीचे गोळे असतात, ते मनुष्य म्हणून घडवण्याचं कार्य शिक्षकांनी आपल्या ज्ञानातून घडवले पाहिजे. खरा शिक्षक तो असतो की त्यास काम सांगण्याची गरज नसते, असं त्यांनी सांगितलं. सेवानिवृत्त शिक्षक अशोक भोसले यांच्या सहपत्नीक सत्कार करण्यासाठी शाळेतील आजी माजी विद्यार्थ्यांची मोठी गर्दी केली होती. कार्यक्रमाचं प्रास्ताविक शाळेच्या मुख्याध्यापिका दुर्गा देशमुख यांनी केलं, तर सूत्रसंचालन दत्तात्रय जाधव यांनी केलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी राजेश ढोबळे, प्रशांत भरणे, माणिक ढोले, श्याम गोला, उदय निकम, रवी कदम, गुलाब पवार, गोपाळराव निकम यांच्यासह शाळेतील शिक्षक आणि आजी माजी विद्यार्थ्यांनी केले. प्रतिनिधी संतोष तायडे, बोरी, परभणी, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.